नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. रशियाच्या ज्या सगळ्या मॅटर्स असतात त्याच्यावरती चांगल्या प्रकारची टिप्पणी करणाऱ्या वेलिना चकरवा ह्यांचं एक ट्विट आलेलं आहे आणि ते ट्विट तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे मी, कारण ते अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी काय म्हटलंय बघा त्याच्यात, त्या असं म्हणतात की to my European followers celebrating the self-destruction of U S dollar status right now because of the actions of Trump administration, keep in mind that the euro-dollar system will first enter a phase of self-cannibalization, destroying its weaker part, the euro. Think twice. असा सल्ला वेलिना चकारोवा यांनी दिलेला आहे. वेलिना चकारोवा अनेक वेळेला मीडियामध्ये सुद्धा येताना तुम्हाला दिसतील आणि आपले जे नितीन गोखले आहेत त्यांच्या चॅनेलवरती सुद्धा त्या काही वेळेला आलेल्या होत्या आणि अतिशय चांगलं भाष्य करत असतात. तर हे जे वाक्य त्यांनी <laughs> सांगितलेलं आहे तो महत्वाचा संदर्भ आहे आणि म्हणून त्याच्यावरती तुमच्याशी पुन्हा एकदा बोलायचंय. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आज जी काही पावलं उचलत आहेत त्याच्यामधून ते स्वतःच डॉलरची शक्ती क्षीण करत चाललेले आहेत आणि डॉलर क्षीण होतोय ह्याचा युरोपला अतिशय आनंद होताना दिसतोय असं त्या वेलिना चकारोवा म्हणतात की युरोपमधले जे सगळे तज्ञ आहेत ते सगळे सुखावलेले आहेत. कारण काय, तर डॉलर वीक होणार, अशक्त होणार, दुर्बळ होणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या म्हणतात की ज्या वेळेला युरो आणि डॉलर ही एक स्वतंत्र एक सबसिस्टीम बनलेली आहे, म्हणजे दोघे एकमेकांना पूरक होते आजपर्यंत, त्याच्यामधला जेव्हा डॉलर अशक्त होण्याची परिस्थिती निर्माण होईल तेव्हा तो काय करेल, तर तो पहिल्यांदा सेल्फ कॅनिबलायझेशन करेल. म्हणजे कॅनिबलायझेशन म्हणजे आपल्यालाच खाऊन टाकणं, म्हणजे माणसानी माणसाला खाणं, याला ज्याला कॅनिबलायझेशन म्हणतात. तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली तर डॉलर पहिल्यांदा युरोला मारून टाकेल आणि स्वतः जगायचा प्रयत्न करेल. आपण म्हणतो ना की ती माकडीण असते, ती मुलाला वाचवते, परंतु जेव्हा स्वतःचा जीव जायची वेळ येते तेव्हा ती पिलाला खाली घालते आणि त्याच्यावर सुद्धा उभं राहण्याचा प्रयत्न करते. अशी कथा आपल्याला सांगितली जाते की आईचं प्रेम असून सुद्धा ती स्वतःच्या वरती जीव किती तिचा प्रिय असतो तिला ती. तर अशा प्रकारे डॉलर हा युरोला खाऊन टाकेल असा इशारा वेलिना चकरावा देत आहेत आणि तो ह्या वेलिना चकारोवा ज्या आहेत त्या पुतीनच्या अत्यंत निकटवर्ती मानल्या जातात आणि रशियामधलं जे काही पॉलिटिकल थिंकिंग आहे किंवा जे निदान जनतेपर्यंत पोचावे जे मुद्दे असं रशियन सरकारला वाटतं ते तुम्हाला वेलिना चकारोवा यांच्या भाष्यामध्ये जरूर दिसेल. तेव्हा हे जे वाक्य चकारोवा म्हटलेले आहे त्याचा अर्थ समजून घ्या की आज अमेरिका थंड झालेला आहे पण युरोप मात्र रशियाच्या विरोधात फुरफुरतोय. तेव्हा तुम्ही फुरफुरण्यापूर्वी थोडासा विचार करा की तुम्ही त्यांच्या आत्मनाशाकडे लक्ष देताय पण तुमचा आत्मनाश त्याच्याही आधी येणार आहे. तेव्हा तो इशारा ह्याच्यासाठी आहे की युरोपाने रशियाशी घेतलेला जो वितंडवाद आहे तो संपुष्टात आणावा असा एक त्यांचा हेतू आहे. पण लक्षात घ्या की त्यांनी तो जो मुद्दा सांगितलाय तो महत्वाचा आहे की अखेर युरोला डॉलर खाऊन टाकेल. आता हाच मुद्दा जो आहे तो मी माझ्या पंचवीस जानेवारीच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेला होता आणि त्याच्यामध्ये ते पूर्णपणे विशद केलेलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिली गोष्ट म्हणजे डॉलर ही रिझर्व्ह करन्सी झाली संपूर्ण जगाची आणि ते त्याला शक्य झालं कारण पेट्रोलचा भाव डॉलरमध्ये घेतला गेला. आता या दोन गोष्टी तुम्हाला अगदी थोडक्यात पुन्हा एकदा रिपीट करते. याचं कारण काय, रिझर्व्ह करन्सी स्टेटसचा अर्थ काय होतो की संपूर्ण जगाला एकमेकाशी व्यवहार करायचे असतात. भारत काही केवळ अमेरिकेशी व्यवहार करतो असं नाही, तो अफगाणिस्तानशी करतो, रशियाशी करतो, चीनशी करतो, बांगलादेशशी करतो, युरोपातल्या देशांशी करतो, आफ्रिकेत करतो, दक्षिण अमेरिकेत करतो. या सगळ्या देशांना जर का एकच एक चलन असेल तर ते अतिशय सोपे जातात व्यवहार. म्हणजे ठीक आहे बाबा, प्रत्येक जण म्हणेल की बाबा तू मला डॉलर दे की मी तुला डॉलर देतो, आणि मग तुमची जी देवघेव आहे ती एका चलनामध्ये जेव्हा होते तेव्हा ते सगळे व्यवहार जे आहेत ते पार पाडणं अतिशय सोपं जातं. प्रत्येकाने जर का असं म्हटलं की नाही तू म्हणजे रशियाकडून आपण खरेदी करत असलो तर रशिया म्हणेल नाही तुम्ही रुबल द्या आम्हाला. भारत भारताकडून रशिया घेत असेल तर भारत म्हणेल नाही तुम्ही रुपये द्या आम्हाला. ही सगळी ट्रान्झॅक्शन जगामधल्या इतक्या देशांमध्ये इतकी करन्सी ठेवणं प्रत्येकाला शक्य नसतं आणि म्हणून ते काय करतात की स्वतःकडे डॉलर ठेवतात. कधीही तुम्हाला ज्या वेळेला अशी पेमेंट्स पाठवायची असतात ते डॉलरमध्ये पाठवली जातात, त्याला रिझर्व्ह करन्सी स्टेटस म्हणतात. तर हा रिझर्व्ह करन्सी स्टेटस आला कुठून पहिल्यांदा, याचं कारण काय, तर अमेरिकेने जे ऑइल प्रोड्युसिंग कंट्रीज आहेत म्हणजे तेल उत्पादक देश आहेत त्यांना पहिल्यांदा पटवलं की तुम्ही इथून पुढे तुमचा डॉलरचा जो भाव आहे ना तो पेट्रोलचा भाव डॉलरमध्ये सांगा. याचा अर्थ काय की कोणालाही तुमच्याकडून तेल घ्यायचं झालं तर ते तुम्हाला डॉलरमध्ये पेमेंट करतील, तुमच्या स्वतःच्या देशाच्या करन्सीमध्ये घेऊ नका तुम्ही. आणि तेल उत्पादक देशांनी ते मान्य केल्यानंतर आता कल्पना बघा तुम्ही की प्रत्येक देशाला तेलाची गरज असते. स्वतः तेल उत्पादक असलेले देश अतिशय थोडे आहेत, त्यामुळे उर्वरित जग जे आहे ते त्यांच्याकडे येतं आणि ते तेल खरेदी करतं, नैसर्गिक वायू ते खरेदी करतात. ह्या दोनासाठी जर का कुठल्याही देशाला डॉलर द्यायचे झाले तर काय होईल, त्याला डॉलर खरेदी करावे लागतील. म्हणजे उदाहरणार्थ भारताला जर का सौदी अरेबियाकडून तेल विकत घ्यायचं झालं तर भारताला काय करावं लागतं, त्याला आधी डॉलर विकत घ्यावे लागतात, मग ते डॉलर सौदीला द्यावे लागतात. अशा तऱ्हेने सौदीकडे तेल विकून जे डॉलर जमा होतील ते काय करायचे, तर सौदी मग ते अमेरिकेच्या बँकेत ठेवतो, कारण त्याच्यावरती त्यांना व्याज मिळू शकतं. तर अशा पद्धतीने आपणच नोटा छापायच्या, त्या जगभर वितरित करायच्या आणि मग त्या अशा पद्धतीने ते तेल उत्पादक देशांनी पैसा मिळवला की तो त्यांनी पेट्रो डॉलर जे आहेत ते अमेरिकेमध्ये पुन्हा गुंतवायचे. हे चक्र असं अशा पद्धतीने बसवलं की डॉलर नेमके किती छापले जावेत ह्याचं गुणोत्तर जे आहे ते सगळं थोडं थोडं बिघडत गेलं. आता त्याचं कारण सांगतो तुम्हाला. प्रत्येक देश जो आहे तो एक थोडा विचार करतो की बाबा माझ्याकडे किती सोनं आहे, माझ्याकडे इतर धनसंपत्ती काय आहे, त्या प्रमाणातच मी माझं चलन छापीन म्हणून. ह्याचं कारण समजा तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही जर का विचार केलात की बाबा माझ्याकडे किती संपत्ती आहे, तर तुम्ही म्हणता हा माझे बँकेमध्ये काय दहा लाख रुपये आहेत, अमुक ठिकाणी गुंतवलेले वीस लाख आहेत आणि माझं एक घर आहे त्याची किंमत समजा एक काय ऐंशी लाख एक कोटी रुपये आहे, तर सगळं मिळून माझ्याकडे एक सव्वा कोटीचं भांडवल आहे. आता तुम्ही जर का सव्वा कोटीचं भांडवल आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला समजा परमिशन मिळाली आणि तुम्ही चलनी नोटा छापून टाका, तर तुम्ही जर का तीन कोटी चलन छापलं तर ह्याचा अर्थ वरचे जे तुम्ही दीड पावणे दोन कोटी छापता ते खोटे पैसे आहेत, कारण त्याला सपोर्ट करणारी कुठलीही साधन संपत्ती तुमच्याकडे नसते. तीच अवस्था अमेरिकेची झाली. अमेरिकेने डॉलर का छापले, कारण ती रिझर्व्ह करन्सी झाली, सगळ्या जगाला पाहिजे होती म्हणून त्यांना डॉलर द्यायचे. मग ते परत येऊन त्यांच्या इकॉनॉमीमध्ये गुंतवले जात होते आणि त्याचा त्यांना फायदा होता, कारण त्यांना अतिशय स्वस्तामध्ये भांडवल तयार होत होतं. पण ज्या वेळेला हे गुणोत्तर हे प्रमाणाबाहेर वाढलं त्यावेळेला अमेरिकेवरती कर्ज व्हायला सुरुवात झाली आणि ते आता छत्तीस ट्रिलियन डॉलर झालेलं आहे आपल्याला दिसतं. तेव्हा या सगळ्यातून मार्ग काय करायचा, तर आता डॉलर म्हणजे काय, तो एक छापलेला कागदाचा तुकडा आहे. डी डॉलरायझेशन म्हणजे काय, तर त्या कागदाच्या तुकड्यावर अवलंबून राहू नका. तुम्ही खरीखुरी संपत्ती जी आहे जगामध्ये, मग ते सोनं असेल, स्टील असेल, युरेनियम असेल, टंगस्टन असेल, लिथियम असेल, ह्याच्या रूपामध्ये तुमच्याकडे असू द्यात. क्रिप्टोकरन्सी आज अजून एक पर्याय आलेला. तेव्हा अशा तऱ्हेने डी डॉलराईज करा म्हणजे काय, तर अमेरिकेच्या संपूर्ण व्यवहारामध्ये जितके फ्री डॉलर हे फिरतायत, अधिकचे पैसे ज्याला कुठलाही सपोर्ट नव्हता कुठल्या संपत्तीचा, तो डिपेंडन्स कमी करणं, ते परावलंबित्व कमी करणं, ह्याच्यामध्ये मग युरोला कुठे धोका जातो, वेलिना चकारोवा काय म्हणतायत आणि असं का म्हणतात, तर त्याचंही गुणोत्तर मी तुम्हाला आता सांगून देते. हे असं आहे की संपूर्ण जगामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे सगळे व्यवहार जे होतात ते पेट्रोल हे डॉलरमध्ये घेतले असल्यामुळे डॉलरचं प्रभुत्व झालं तयार. ते त्या काळामध्ये समजा शंभर ट्रान्झॅक्शन झाली तर त्याच्यातली कदाचित नव्वद पंच्याण्णव ट्रान्झॅक्शन डॉलरमध्ये होत होती, कारण रिझर्व्ह करन्सी झाली होती. प्रत्येक देशाकडे डॉलरचा साठा असतो. आपण पण सांगतो की नाही की भारताकडे आज काय आठशे बिलियन डॉलरची गंगाजळी तयार झाली आहे समजा, म्हणजे फिगर दिली तुम्हाला, ती कदाचित थोडीफार थोडी फुगलेली असेल, पण अशा पद्धतीने प्रत्येक देशाकडे डॉलर तयार होते, बरोबर आहे. मग ज्या वेळेला युरो तयार झाला, म्हणजे युरोपियन युनियनची प्रस्थापना झाली आणि त्यांनी स्वतःच्या आर्थिक विकासाकडे लक्ष दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी एक ठरवलं की ह्या सगळ्या देशांचं मिळून आपण एक चलन निर्माण करू आणि त्याचं नाव त्यांनी युरो ठेवलं. ह्याचा अर्थ असा की ते जे सगळे युरोपियन युनियन मधले सगळे देश जे होते त्यांनी आपापलं जी परा-, पारंपरिक चलन होतं ते कालबाह्य केलं आणि त्यांनी युरो हे चलन स्वीकारलं. पण मी सांगितलं त्याप्रमाणे कुठच्याही देशाचं आर्थिक नियोजन आणि त्याची मॉनेटरी पॉलिसी ह्याच्यामध्ये ताळमेळ असावा लागतो. म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला की भारत विचार करतो की बाबा माझ्याकडे एवढं सोनं आहे, इतके इतके हे रिसोर्सेस आहेत, तेव्हा मला किती रुपये नोटा छापता येतील, त्याचं एक गुणोत्तर ठरवलेलं आहे आणि त्याच्या पलीकडे कुठचा देश जात नाही. नाहीतर कुठल्याही देशाला नोटा छापणं अतिशय सोपी गोष्ट असते, पण त्या छापल्या का जात नाहीत? कारण अशा पद्धतीने तुम्ही खोटा पैसा तयार केलात, त्याला सेल्फ बॉरोईंग म्हणतात. सरकार स्वतःच स्वतःवरती कर्ज चढवतं. तर असं केल्यामुळे एकंदरीतच अर्थव्यवस्थेचं नुकसान होत असतं, म्हणून त्या गोष्टी टाळल्या जातात, बरोबर आहे. तीच गोष्ट युरोपाला करायला पाहिजे. मग युरोप ते करण्यासाठी एक यंत्रणा तयार झाली, त्याचं नाव युरोपियन युनियन. त्यांनी स्वतः सगळं प्रशासन स्वतःकडे घेतलं. देशादेशामध्ये काय कायदे केले जावेत ह्याच्याही निर्बंध युरोपियन युनियन घालायला लागली. तुमचं वित्तीय धोरण काय पाहिजे त्याच्यावरही त्यांचं निर्बंध आले. पण या सगळ्यामध्ये एक आपण म्हणू की युरोप ही एक अत्यंत स्ट्रॉंग चलन तयार झालं आणि आजच्या घडीला संपूर्ण जगामधले असं म्हटलं जातं की साधारण चोवीस पंचवीस टक्के व्यवहार हे युरोमध्ये होताना दिसतात. म्हणजे डॉलरचं जे स्थान होतं ते हळूहळू घटत आता आत्ताच्या घडीला शंभरातले पासष्ट ते अडुसष्ट व्यवहार जे आहेत ते डॉलरच्या रूपात होतात आणि चोवीस ते पंचवीस टक्के व्यवहार हे युरोमध्ये होतात. उरले किती? उरले पाच सात टक्के, त्याच्यामधलं दोन तीन टक्के चीन असेल, थोडाफार रशिया असेल आणि इतर थोडे चिरकुट देशांचं काही ट्रान्झॅक्शन होत असतात. आता हे गुणोत्तर जे लक्षात घ्या तुम्ही, डॉलरला जर का स्वतःला स्ट्रॉंग व्हायचं असेल तर त्याला पुन्हा एकदा जगामधली सगळी ट्रान्झॅक्शन ही आपल्या करन्सीमध्ये व्हावीत असं जर का वाटायला वाटत असेल तर त्याला कोणावरती डल्ला मारायला लागेल? त्याला युरोपावरती डल्ला मारायला लागेल. तो काय एक आणि दोन टक्क्याच्या मागे जाईल का? तर ते जाणार नाहीत. ते काय करतील, ते युरोवरती, युरोचं जे चोवीस टक्क्याचा बल्क आहे तो कसा कमी करता येईल ह्याच्याकडे लक्ष देतील. हेच वेलिना चकरावा सांगतायत की डॉलर युरोला खाऊन टाकेल, डॉलर युरोला खाऊन टाकेल तेव्हा तुमचं जे तुम्ही डॉमिनन्स तयार केलेलं आहे, चोवीस टक्क्याची एक स्ट्रॉंग करन्सी आहे, ती करन्सी आज धोक्यात आलेली आहे. कारण जेव्हा करन्सी धोक्यात येते त्यावेळेला त्या त्या देशामध्ये वित्तीय धोरण फसत जातं. आणि आज तुम्ही जर का जल्लोष करत असाल डॉलर क्षीण होतोय म्हणून, तर तो डॉलर क्षीण होणार नाही, तो पहिल्यांदा तुमचा जीव घेईल आणि स्वतःला वाचवायचा प्रयत्न करेल त्या माकडीणीसारखा. आणि तुम्हाला एकदा जलसमाधी देऊन झाली की मग तो स्वतःवरती ते संकट कसं येईल तो अधिकाधिक प्रलंबित करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा तुम्हाला वाटतंय की ते जात्यात आहेत, पण ते जात्यात नाहीये, तुम्ही सुपात आहात असं नाहीये, पहिले जात्यात तुम्ही जाणार आहात असा इशारा वेलिना चकारोवा देत आहेत. हा अतिशय महत्वाचा इशारा आहे. म्हणजे त्यातलं राजकारण सोडून द्या. माझा जो पंचवीस जानेवारीचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला माझ्या चॅनेलवरती जरूर बघायला मिळेल, त्याची मी लिंक देते इथे. तर हे राजकारण जे आहे हे समजून घ्या की अमेरिका स्ट्रॉंग होणार म्हणजे काय, तर युरोपाला अंडरमाइन. आणि म्हणून तुम्ही बघाल की आजच्या घडीला नेटो मधून बाहेर पडण्याचे विचार का ट्रम्प करतात असा त्यांनी अधिकृतरित्या सांगितलं नाहीये, पण त्यांनी काय सांगितलंय, तुमचा तुमचा संरक्षणाचा वाटा उचला, पन्नास टक्क्याहून अधिक खर्च अमेरिका करते, हे आम्हाला आता इथून पुढे करण्यासारखं नाहीये. तेव्हा स्वतःचं संरक्षण स्वतः कसं करायचं ह्याचा विचार युरोपियन युनियनचे देश आता करायला लागलेले आहेत. हा पहिला तडा बसलाय, कारण आतापर्यंत अमेरिका आणि युरोपियन युनियन ही एक अभेद्य युती असल्याचं मानलं जात होतं. संरक्षणाची फळी होती, ती फळी पहिली संपली आणि ह्याच्याच जोडीला नेट युनोच्या अनेक गोष्टींमधून, म्हणजे हू असेल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असेल, तुमचा आंतरराष्ट्रीय कोर्ट असेल, त्या सगळ्यामधून आपण माघार घेतोय असं क्लायमेट अकॉर्ड त्याच्यामधून माघार घेतोय असं जे ट्रम्पनी डिक्लेअर केलंय, याचा अर्थ असा की ते एकंदरीतच जागतिक परिस्थितीकडे लक्ष द्यायला तयार नाहीयेत. त्यांना पहिल्यांदा अमेरिकेची परिस्थिती सुधारून दाखवायची आहे आणि पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये अमेरिकेचा बॅलन्स शीट हा चांगल्या परिस्थितीत आला आहे जर का ते दाखवू शकले तर त्यांची जनता त्यांच्या सोबत राहू शकेल. तेव्हा ही हे जे ध्येय त्यांनी ठरवलंय ते इतर कोणाचाही बळी देऊन का होईना पण ते सिद्ध करायला बघतील, साध्य करायला बघतील. ह्याच्यामध्ये युरोपियन युनियननी काय करायचं हे त्यांना ठरवायचंय. एकंदरीतच ट्रम्प यांनी दुसरी जी स्ट्रॅटेजी आखलेली आहे, त्यांनी राजकीय दृष्ट्या हे युरोपियन युनियनचं जे धोरण आखणारे लिबरल डावे लोक आहेत युरोपातले, त्यांना राजकीय आव्हान देण्याला सुद्धा सुरुवात केली आहे. त्या त्या देशामध्ये असलेले जे राष्ट्रवादी नेते आहेत, देशभक्त नेते आहेत, त्यांना बढावा कसा मिळेल आणि त्यांना राजकीय आधार देता येईल का याचा विचार सुद्धा ट्रम्प करतायत. कारण ही सगळी व्यवस्था जी आहे ती सगळी डावे पुरोगामी चालवत होते आणि तेच आपल्या मुळावरती आले हे ट्रम्प यांनी पक्क जाणलेलं आहे. वेलिना चकारोवा यांचे आभार मानले पाहिजे, त्यांनी इतक्या स्पष्ट शब्दामध्ये युरोपियन युनियनचे नेते जे ढगामध्ये आहेत सध्या, त्यांचे पाय जमिनीवर अजिबात नाही, त्यांना जमिनीवर येण्याचा जो इशारा दिलाय तो महत्वाचा इशारा रशियाच्या दृष्टिकोनातून आहे, पण आपल्या भारताच्या सुद्धा जरूर आहे, याचा विचार करा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला परत आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा. कल्पना करा की मी आज तीस मार्च रोजी बोलते आहे आणि हा इशारा मी पंचवीस जानेवारीला म्हणजे जवळजवळ दोन सव्वा दोन महिने आधी दिलेला होता की हे काय होणार आहे. तेव्हा हा चॅनेल जो आहे हा तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनामधून जे तुम्हाला सहसा झटकन मिळणार नाही, परंतु हे दोन सव्वा दोन महिन्यानंतर ह्या बाईसाहेब जर का बोलत असतील जे आपण आधी ऐकलं तर त्याचा जो फायदा आहे तो फायदा तुम्हाला या चॅनेलवरती मिळू शकतो. आणि म्हणून याची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य आहे म्हणूनच इथपर्यंत येऊ शकले, ते तसंच चालू राहू दे. नमस्कार.